नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर एक हजार ते सहा हजार पाचशे, सरासरी दोन हजार आठशे रुपये. सोलापूर पाचशे ते सात हजार तीनशे पन्नास, सरासरी दोन हजार आठशे रुपये. अहमदनगर पाचशे ते पाच हजार सहाशे, सरासरी तीन हजार सातशे रुपये. लासलगाव एक हजार ते पाच हजार एकशे बारा, सरासरी तीन हजार आठशे रुपये. सांगली दोन हजार ते सहा हजार, सरासरी चार हजार रुपये. पिंपळगाव बसवंत दोन हजार पाचशे ते सहा हजार सातशे बावन्न, सरासरी सहा हजार रुपये. कळवण तीन हजार ते सहा हजार चारशे पन्नास, सरासरी पाच हजार आठशे रुपये. नागपूर दोन हजार सहाशे ते चार हजार सहाशे, सरासरी चार हजार शंभर रुपये. नेवासा घोडेगाव एक हजार ते पाच हजार पाचशे, सरासरी चार हजार पाचशे रुपये. कराड तीन हजार ते सात हजार, सरासरी सात हजार रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव.